राजू शेट्टी यांनी अजित पवारांना बेक्कार धुतलं. एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा हे शेतकऱ्यांना सांगताना लाज वाटली नाही का? गाडीचा एसी बंद पडला म्हणून लगेच जिल्हाधिकाऱ्यांना गाड्या घेण्याची ऑर्डर देता. इकडं राज्यातील शेतकरी दररोज मरतोय, त्याकडे कोण लक्ष देणार? शेतकऱ्यांच्या मतासाठी पूर्णपणे गंडवलं जातंय. कर्जमाफीवरून राजू शेट्टी आक्रमक. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याची परिस्थिती नाही, एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा. जणू काय ह्यानं कसं सत्तर हजार कोटी आणल्यात तसं आपणही आणल्यात असं त्याला वाटतंय. त्यामुळे चार दिवसात आपण लगेच कर्ज भरणार या भ्रमात होतं ते. एसी बंद पडला सरकारी गाडीचा. गाड्याला राग आला, कलेक्टरला म्हटला नवीन गाडी घे. कलेक्टर म्हटला मंजुरी घ्यावी लागेल, प्रोटोकॉल बाजूला ठेव, मी सांगतोय म्हणून घे. का रे हरामखोरांनो, इथं कुठला आला नेम? काय मेला असता अजित पवार? सोळा मिनिटं फक्त त्याला जर का एसी मिळाला नाही म्हणून उकाड्यानं हैराण झालेल्या माणसाला जर का नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतोय. अरे दिवसा डावळ्या एकाच दोरीला गळफास लावून बाप आणि मुलगा मरायला लागल्या, लाजा वाटल्या पाहिजे ना.
पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
हे कोण बोललं? फडणवीस. आणि ते सहा तारखेला इकडे येणार आहेत. मग मगाशी सरांनी सांगितलं तसं त्यांच्या खांद्यावरच उपरणं पडलं तर उचलायला किती जण पळणार? हा, त्याचा बूट घ्यायला किती जण जाणार?
की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज.
साहेब साहेब म्हणून त्यांच्या पुढे पुढे किती जण करणार? पण एक तरी वाघ निघाल का नाही पायतान हातात घेणारा? विश्वासघात झालेला आहे तुमच्याबरोबर, तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्हाला गंडवलेला आहे, तुमच्या भावनेशी खेळ खेळलेला आहे आणि त्या बदल्यामध्ये तुमची मतं घेतलेली आहेत.
ओ राजू साहेब साहेब हे BJP चं सरकार आहे ना, चोट्ट सरकार आहे. हे काय कर्जमाफी करते? चोट्ट सरकार आहे. आता दाखवलं नाही, चोट्ट सरकार आहे BJP.
होय, पण हे बटन दाबताना सुचलं पाहिजे. मला सांगून उपयोग काय? बटन दाबताना डोकं ठिकाणावर नव्हतं काय तर आले होते जरा जरा आले होते का नाही? हा, मला माहित आहे की काय काय भानगडी आहेत ती सगळ्या.
पाच वर्षातनं एकदा काहीतरी येतंय आणि पाच वर्षे बोंबलत बसायला लागतंय. कधी कधी कोणाला एक वाटीभर रस्सा मिळतोय, एखादी मिळाली तर फोड मिळत्या, म्हणजे एक वाटी रस्सा आणि पाच वर्षे बोंबलत बसा, अशी अवस्था. आम्ही त्यांच्या खांद्यावरचं उपरणं पडलं तर उचलायला पळतो, पण त्याला जा विचारायला जात नाही. म्हणजे चुका आपल्या इथे लक्षात ठेवा.
अहो हिंमत नाही ना होतो साहेब आमची.
हिंमत का होत नाही? फक्त एकट्याला तुडवा. मी तुमची हत्तीवरनं मिरवणूक काढायला या गावात येतो. एक मी काय सांगितलं, एकट्याला तुडवून फक्त हाना, तुमची हत्तीवरनं मिरवणूक काढायची जबाबदारी माझी, हत्ती मी आणतो.
आमची हो साहेब, वाशिम अकोला बँक तुटे ना, आम्हाला बँक भेटे ना, मग काय करायचं आम्ही
या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे, एकट्यानं होत नसलं तर हातात हात घालून सगळ्यांनी एकत्रित यायचं, प्रश्न सुटतात.
गरीब लोक आहेत.
मी हे करून दाखवलेलं आहे. तीनशे रुपये टनानं विकला जाणारा ऊस साडेतीन हजार पर्यंत नेऊन ठेवलेला आहे, म्हणून मी बोलतोय. ते करून दाखवलेलं आहे मी, पण ते सहजासहजी झालेलं नाही. तीन वेळा पाय मोडला, चार वेळा डोसकं फुटलं, एकदा मेलो म्हणून टाकून दिला, पण मी मेलो नाही, कारण त्यांच्या उरावर बसायला अजून जगणार होतो म्हणून मेलो नाही, म्हणून ते मिळालं. दे हरी खाटल्यावरी होत नाही, सगळं आयतं काही मिळत नाही, या जगात काहीच आयतं मिळत नाही. काहीतरी कमावण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं. ही हिंमत दाखवा, बघू काय होतं ते. मरताय कसले, आत्महत्या कसली करताय, आणि करायचीच असली आत्महत्या एकाला मारा आणि मग करा. अरे दररोज आठ माणसं मरायला लागलेली आहेत, सरासरी दररोज आत्महत्या आठ व्हायला लागलेल्या आहेत, आणि या अधिकृत सरकारनं मान्य केलेल्या. महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे, कारण देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये होतात. साईनाथ सारख्या पत्रकारांना महाराष्ट्राचं वर्णन शेतकऱ्याची स्मशानभूमी असं केलेलं आहे. जे नैसर्गिकरित्या पिकलेलं सोयाबीन आहे त्याच्या पेंडीची मागणी जगभरामध्ये असताना या लोकांनी याचं मार्केटिंग करून या देशातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं चार पैसे मिळवून देण्याच्या ऐवजी ह्यांना काळजी पडली कोंबड्यांची, कारण त्याशिवाय ह्यांना तांगड्या खायला मिळत नाही. मला सांगा की गरजू कोण आहे हो?
चिकन थोडस महाग झालं, चालण्यासारखं आहे का नाही? काय निवडणुकीतच जरा मग चिकनच्या ऐवजी कुत्र्याच्या तांगड्या द्यायला लागतील, याच्याशिवाय काय होणार आहे? पण एरवी गरज काय आहे? चिकन स्वस्त, ज्याच्याकडे चार पैसे आहेत, खर्च करायची ताकद आहे, तोच चिकन खातोय ना. पण ती चिकन स्वस्तामध्ये मिळावी म्हणून ज्याचं हातावर पोट आहे त्या सोयाबीन उत्पादकाला कशाला मारताय? अजित पवार काय म्हणाले? राज्याची परिस्थिती कर्ज माफ करण्यासारखं नाही म्हटले का नाही? राज्याची परिस्थिती कर्ज माफ करण्यासारखी नाही. अरे चोरा हो, तुम्हाला शेतकऱ्याचं कर्ज माफ करताना राज्याची परिस्थिती आठवते. मला वाटतं की वर्षभरामध्ये आठवा वेतन आयोग मंजूर करणार आहे, त्यावेळी त्यावेळी राज्याची चिंता वाटत नाही तुम्हाला? आमदार खासदारांनी आपला पगार वाढवून घेतला, त्यांनी काय मोर्चे काढले होते? पंचवीस टक्क्यांनी वाढला, वाढला का नाही? मग या सगळ्याचा अर्थ असा आहे की आपल्याला ते घाबरत नाहीत. भीती घालायला चालू करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. पण तुम्ही काय भीती घालायला तयारच नाही. मग आता कसं व्हावं? अजित पवारांना तुमचं कर्ज कर्जाचं नाव सांगितल्या सांगितल्या लगेच म्हणतात की राज्याची परिस्थिती नाही. परवाची गंमत सांगतो, ते कोल्हापुरातच तसं बोलले, काय राज्याची परिस्थिती नाही, एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा. जणू काय ह्यानं कसं सत्तर हजार कोटी आणल्यात तसं आपणही आणल्यात असं त्याला वाटतंय. त्यामुळे चार दिवसात आपण लगेच कर्ज भरणार या भ्रमात होतं ते. आणि आपणही कुठलं तरी हात मारलेला आहे आणि आता अजितदादांनी सांगितलंय म्हटलं तर लगेच जाऊन बँकेत भरणार, असं चार दिवस मुदत देत आहे आपल्याला. अठ्ठावीस मार्चला कोल्हापूरला आलतं आणि म्हणतं एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा, माफ होणार नाही. विमानानं आले कुठं? कोल्हापूरला. आणि तिथनं कलेक्टर ऑफिसमध्ये गेले. सोळा मिनिटात गेले बरं का. किती मिनिटात? सोळा मिनिटात विमानतळावरनं कलेक्टर ऑफिसला गेले. एसी बंद पडला सरकारी गाडीचा. गाड्याला राग आला, कलेक्टरला म्हटला नवीन गाडी घे. कलेक्टर म्हटला मंजुरी घ्यावी लागेल, प्रोटोकॉल बाजूला ठेव, मी सांगतोय म्हणून घे. का रे हरामखोरांनो, इथं कुठला आला नियम? काय मेला असता अजित पवार? सोळा मिनिटं फक्त त्याला जर का एसी मिळाला नाही म्हणून उकाड्यानं हैराण झालेल्या माणसाला जर का नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतोय. अरे दिवसा डावळ्या एकाच दोरीला गळफास लावून बाप आणि मुलगा मरायला लागला, लाजा वाटल्या पाहिजे ना.
दया यायला पाहिजे. त्यांना दया येत नाही, पण त्यांना दया येत नाही ह्याच्यापेक्षा मला वाईट वाटतंय, तुम्हाला राग येत नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.